मी कोणत्याही व्यक्तीचा द्वेष करणार नाही. मी लोकांमध्ये एकता, बंधुभाव वाढविण्यासाठी प्रयत्न करेन. मी महिलांचा आदर करेन आणि कुणालाही महिलांचा अपमान करू देणार नाही. मी वैज्ञानिक दृष्टिकोन आणि मानवतावाद
मानवतावाद.
यांचा प्रसार करेन. मी सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करेन व हिंसाचाराचा निग्रहपूर्वक त्याग करेन. संविधानाचे पालन करणे हीच खरी देशशक्ती आहे असे मी मानतो. त्यामुळे संविधानाचे पालन करून मी खरा देशभक्त बनेन. जय हिंद, जय संविधान.